विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण लॉ सीईटीच्या सिलेबसमधील प्रत्येक टॉपिक व्यवस्थितपणे डिस्कस केलेला आहे. तुम्हाला जर अजून देखील कोणत्या टॉपिकमध्ये डाऊट्स असतील तर तुम्ही आमचे मागचे लेक्चर बघू शकता. विद्यार्थी मित्रांनो, कालच्या लेक्चरमध्ये आपण इंग्लिश विषयामधील अशा प्रकारचे प्रश्न बघितले होते जे तुम्हाला येत्या परीक्षेत विचारले जाऊ शकतात आणि त्याचबरोबर प्रत्येक प्रश्न हा समजून देखील सांगितलेला आहे. तर वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी काजल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण लॉ सीईटी प्रश्नपत्रिकेमधील मागील काही वर्षाचे लीगल रिझनिंगवर विचारलेले प्रश्न डिस्कस करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे एमसीक्यूज परीक्षेच्या दृष्टिकोनाने फार महत्त्वाचे आहे. तुम्हाला जर लीगल रिझनिंगमध्ये चांगल्या प्रकारे मार्क्स जर मिळवायचे असतील तर तुम्ही आजचा हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ लेक्चर अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक एमसीक्यूज व्यवस्थितपणे लर्न करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येत्या परीक्षेत त्याचा वापर करता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता डायरेक्ट एमसीक्यू सॉल्व्ह करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, legal aptitude and legal reasoning यावरती विचारलेला पहिला प्रश्न आहे, भारतीय संसद डॅश डॅशने बनवलेली असते आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर डी, म्हणजेच की भारतीय संसद राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभाने बनवलेली असते. त्यानंतर आहे दुसरा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करताना घटना समितीने सल्लागार कोण होते? तर मित्रांनो, घटना समितीचे सल्लागार बी एन राव हे होते. त्यानंतर आहे तिसरा प्रश्न, राज्याच्या सीमा डॅश डॅश कायद्याने बदलू शकते, म्हणजेच की राज्याच्या सीमा संसद कायद्याने बदलू शकते. त्यानंतर आहे चौथा प्रश्न, कॅगची नेमणूक कोण करतात? तर मित्रांनो, कॅगची नेमणूक हे भारताचे राष्ट्रपती करतात. त्यानंतर आहे पाचवा प्रश्न, राष्ट्रीय ध्वजात सन्मान देणे हे मूलभूत कर्तव्य आहे. सहावा प्रश्न, आर्थिक आणीबाणीची तरतूद भारतीय राज्यघटनेच्या तीनशे साठ या कलमात केलेली आहे. त्यानंतर आहे सातवा आणि महत्त्वाचा प्रश्न, भारतातील सर्वात जुने न्यायालय हे अलाहाबाद उच्च न्यायालय आहे. त्यानंतर आहे आठवा प्रश्न, खालीलपैकी काय भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत अंतर्भूत नाही? आणि ते म्हणजे नैतिकता, जे की भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत अंतर्भूत नाही. त्यानंतर आहे नववा प्रश्न, राज्यसभेचे सदस्य सहा वर्षे या कालावधीसाठी निवडले जातात. दहावा प्रश्न, पंतप्रधान होण्यासाठी पंचवीस वर्षाच्या वर वय पाहिजे. आता आपण बघूया लीगल रिझनिंग वरती विचारलेला पुढचा प्रश्न, म्हणजेच अकरावा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे, राष्ट्रपतींना पदाची शपथ कोण देतो? आणि मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर ए, भारताचे सरन्यायाधीश हे राष्ट्रपतींना पदाची शपथ देतात. त्यानंतर आहे बारावा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे सत्तरचा विषय जम्मू काश्मीर राज्यासाठी विशेष तरतूद हा आहे.
तेरावा प्रश्न, यामध्ये तुम्हाला कायदेशीर तत्व दिलेलं आहे. जो कोणी अप्रामाणिकपणे चलसंपत्तीचा अपहार करतो वा स्वतःच्या फायद्यासाठी वापरतो त्याला कोणत्याही वर्णनाची जास्तीत जास्त दोन वर्षाची सजा आहे किंवा दंड आहे किंवा दोन्ही शिक्षा आहे. आता यासाठी तुम्हाला वस्तुस्थिती दिलेली आहे. अ ला हिऱ्याची अंगठी मिळाली, त्याला ती कोणाची आहे हे माहिती नव्हते, त्याने तीच लगेच जवाहिऱ्याला विकली. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नासाठी चार पर्याय दिलेत. अ हा फौजदारी अपहाराचा दोषी आहे, अ हा फौजदारी अपहाराचा दोषी नाही, अ हा फसवणुकीचा दोषी आहे आणि शेवटचा पर्याय आहे अ हा फसवणुकीचा दोषी नाही. तर दिलेल्या पर्यायापैकी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर ए, म्हणजेच अ हा फौजदारी अपहाराचा दोषी आहे. त्यानंतर चौदावा प्रश्न, यामध्ये देखील कायदेशीर तत्व दिलेलं आहे. खुनाचा प्रयत्न हा संहितेच्या कलम तीनशे सात खाली शिक्षा योग्य आहे, पण त्याची तयारी हा गुन्हा नाही. तर वस्तुस्थिती दिली, अ हा चहात घालण्यासाठी व तो ब ला देण्यात येणार आहे हे माहिती असताना विष आहे असे समजून साखर देतो, असे तो ब चा मृत्यू व्हावा या हेतूने करतो. तर आपल्याला सांगायचंय की अ हा कोणत्या गुन्ह्याचा दोषी आहे आणि यासाठी चार पर्याय दिलेले आहेत बघा. अ कोणत्याही गुन्ह्याचा दोषी नाही, अ ने केवळ गुन्ह्याची तयारीच केली होती, अ हा खुनाच्या प्रयत्नाचा दोषी आहे, अ हा फौजदारी संगनमताचा दोषी आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर बी, म्हणजेच की अ ने केवळ गुन्ह्याची तयारीच केली होती. त्यानंतर आहे पंधरावा प्रश्न, कायदेशीर तत्व दिलंय, जो कोणी खुन्याला पकडून पोलिसांच्या हवाली करीत नाही तो गुन्हा करतो. आणि वस्तुस्थिती दिली, अ ही महिला ब या दुसऱ्या महिलेला तिसऱ्या क या महिलेस ठार मारताना पाहते. अ ही महिला ब या दुसऱ्या महिलेस अटक करण्याचा प्रयत्नही करीत नाही किंवा अधिकाऱ्यांना सांगतही नाही. आणि यासाठी चार पर्याय दिलेले आहेत. ब कोणत्याही गुन्ह्याचा दोषी नाही, अ ने कोणताही गुन्हा केलेला नाही, ब ने गुन्हा केला, अ ने गुन्हा केला. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर बी, म्हणजेच की अ ने कोणताही गुन्हा केलेला नाही. त्यानंतर आहे सोळावा प्रश्न, यामध्ये तुम्हाला कायदेशीर तत्व दिलेलं आहे. कायद्याच्या समर्थनाशिवाय दुसऱ्याच्या ताब्यात असलेल्या वस्तूंबाबत केलेला थेट हस्तक्षेप म्हणजे वस्तूंबाबत केलेले अतिक्रमण होय. तर वस्तुस्थिती आहे, अ ने गाडी अशा माणसाकडून विकत घेतली की ज्याला त्या गाडीची मालकी नव्हती, ती गाडी त्याने गॅरेजला दुरुस्तीसाठी पाठविली. ब ला चुकून असे वाटले की ती त्याचीच गाडी आहे व म्हणून त्याने ती गॅरेजमधून आणली. आता ही झाली पूर्ण वस्तुस्थिती. आता यावर आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. तर पहिला पर्याय आहे ब हा वस्तूवरील अतिक्रमणात जबाबदार राहू शकणार नाही, कारण त्याला योग्य भावनेने असे वाटत होते की ही गाडी त्याची आहे.
बी पर्याय आहे ब ने कोणतीही चूक केलेली नाही. सी पर्याय आहे ब हा वस्तूवरील अतिक्रमण यासाठी जबाबदार धरला जाऊ शकतो. डी पर्याय आहे वरीलपैकी काहीही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर बी म्हणजे ब ने कोणतीही चूक केलेली नाही. त्यानंतर आहे सतरावा प्रश्न, भारतातील सर्व न्यायालयात घटनेनुसार कोण हजर राहू शकतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर डी सॉलिसिटर जनरल. त्यानंतर आहे अठरावा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला फक्त सिद्ध केलेली गैरवर्तणूक अकार्यक्षमता याच कारणावरून काढता येऊ शकते. त्यानंतर एकोणावीसवा प्रश्न दिलेला आहे बघा, भारतात राज्यसभेचे सदस्य दोनशे पन्नास इतके निवडले जातात. त्यानंतर आहे विसावा प्रश्न, खालीलपैकी कोणती संस्था घटनात्मक संस्था नाही? आणि विद्यार्थी मित्रांनो, योजना आयोग ही संस्था घटनात्मक संस्था नाही. एकवीसवा प्रश्न, देशाचा प्रथम नागरिक राष्ट्रपती हा असतो. बावीसवा प्रश्न, भारतातील सर्वोच्च न्यायालयातील पहिली महिला न्यायाधीश फातेमा बेबी या आहेत. त्यानंतर आहे तेवीसवा प्रश्न, भारतीय संसदेतील कनिष्ठ सभागृह कोणते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे की भारतीय संसदेतील कनिष्ठ सभागृह लोकसभा आहे. त्यानंतर आहे चोवीसवा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेत सदस्यांची संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी असते. त्यानंतर आहे पंचवीसवा प्रश्न, घटना समितीमध्ये मुस्लिम लीग पक्षांचे सदस्य एकूण त्र्याहत्तर होते. सव्वीसवा प्रश्न, घटना समितीमधील मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यानंतर आहे सत्तावीसवा प्रश्न, मतदानाचा अधिकार अठरा वर्षे पूर्ण झाल्यावरील व्यक्तीला मिळतो. त्यानंतर आहे अठ्ठावीसवा प्रश्न, विवाह, घटस्फोट, मुलाचा ताबा व पोटगी यासाठी कौटुंबिक कायदा हा कायदा आहे. त्यानंतर आहे एकोणतीसवा प्रश्न, भारतीय राज्यघटनेत एकूण किती परिशिष्टे आहेत? आणि मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर बी म्हणजेच की भारतीय राज्यघटनेत एकूण बारा परिशिष्टे आहेत. त्यानंतर आहे तीसवा प्रश्न, पेंडेन्सी म्हणजे नेमकं काय? आणि विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला चार पर्याय देखील दिलेले आहेत. प्रलंबित दाबा, पुराव्यावर आधारित निकालाची प्रतीक्षा आहे आणि माहितीची प्रतीक्षा आहे. तर जाणून घ्या की पेंडेन्सी म्हणजे प्रलंबित दाबा. त्यानंतर आहे एकतीसवा प्रश्न, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती या दोघांच्या निधनानंतर भारताचा राष्ट्रपती म्हणून कोण कार्यरत असेल? आणि विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर सी म्हणजेच की राष्ट्रपती व उपराष्ट्रपती या दोघांच्या निधनानंतर भारताचा राष्ट्रपती म्हणून जनरल ऑफ इंडिया हा कार्यरत असेल. त्यानंतर आहे बत्तीसवा प्रश्न, भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे प्रथम सरन्यायाधीश एच जे केनिया हे होते. त्यानंतर आहे तेहतीसवा प्रश्न, स्टेटस को म्हणजे काय? आणि विद्यार्थी मित्रांनो, जाणून घ्या की स्टेटस को म्हणजे पूर्वीच्या घटना. त्यानंतर आहे चौतीसवा प्रश्न, अमायकस क्युरिया म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, अमायकस क्युरिया म्हणजे न्यायालयाचा मित्र. त्यानंतर आहे पस्तीसवा प्रश्न, प्रिमा फेसिया म्हणजे काय? तर प्रिमा फेसिया म्हणजे प्रथम दर्शनी. त्यानंतर आहे छत्तीसवा प्रश्न, सदरक्षणाय खल निग्रहणाय हे ब्रीदवाक्य कशाशी संबंधित आहे? पर्याय दिलेत न्यायव्यवस्था, पोलीस दल, प्रशासन व्यवस्था यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर बी म्हणजेच की पोलीस दलाशी संबंधित ब्रीदवाक्य सदरक्षणाय खल निग्रहणाय हे आहे. त्यानंतर आहे सदोतीसवा प्रश्न. यामध्ये कायदेशीर तत्व दिलेलं आहे बघा. उपद्रव म्हणजे एखाद्याच्या हक्काने घेण्यात येणाऱ्या किंवा त्या संबंधीच्या जमिनीच्या उपभोग आत बेकायदेशीर केलेला हस्तक्षेप होय. जर असा हस्तक्षेप हा थेट असेल तर ती चूक ही अतिक्रमण होते व जर अप्रत्यक्ष असेल तर तो उपद्रव होतो. आता हे झालं कायदेशीर तत्व, त्यावरून वस्तुस्थिती दिलेली आहे. अ ने त्याच्या जागेत झाड लावले परंतु त्याने त्याच्या फांद्या ब च्या जागेत येऊ दिल्या, खालीलपैकी काय खरे आहे? आणि पर्याय दिलेत अ ने अतिक्रमण केले, अ ने उपद्रव दिला नाही, अ ने उपद्रव दिला, वरीलपैकी काहीही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर सी म्हणजेच की अ ने उपद्रव दिला. त्यानंतर आहे अडोतीसवा प्रश्न. यामध्ये देखील तुम्हाला कायदेशीर तत्व आणि वस्तुस्थिती दिलेली आहे. तर तत्व दिलंय, जर कराराचा हेतू किंवा मोबदला हा बेकायदेशीर असेल तर तोच करार सार्वजनिक धोरणाच्या विरुद्ध असतो, म्हणून तो करार हा संपूर्णपणे अवैध असतो. आता वस्तुस्थिती दिलेली आहे. एक्स हा वाय ला सार्वजनिक सेवेत नोकरी मिळवून देण्याचे वचन देतो आणि वाय हा एक्स ला त्या बदल्यात पाच लाख रुपये देण्याचे वचन देतो. तर खालीलपैकी यासाठी कोणते विधान बरोबर आहे? तर यामध्ये बघा आपल्याला चार विधान दिलेले आहे. पहिला आहे एक्स व वाय मध्ये करार झाला, दुसरा आहे एक्स व वाय मध्ये रद्दबातल ठरविता येण्याजोगा करार झाला, त्यानंतर तिसरा आहे एक्स व वाय मध्ये असा करार झाला की जो न्यायालयामार्फत अंमलबजावणी करता येईल आणि डी पर्याय आहे की एक्स व वाय मध्ये असा करार झाला की जो न्यायालयामार्फत अंमलबजावणी करता येणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर डी. त्यानंतर आहे एकोणचाळीसवा आणि महत्त्वाचा प्रश्न. यामध्ये देखील कायदेशीर तत्व आणि वस्तुस्थिती दिलेली आहे. तर तत्व दिलंय मौखिक, लेखी किंवा वर्तनानेही करार केला जाऊ शकतो. वस्तुस्थिती आहे अ हा ब च्या दुकानात गेला व त्याने तेथील टूथब्रश घेतला व वीसचा चेक ब ला दिला व दुकानाबाहेर पडला. आणि यासाठी तुम्हाला चार पर्याय दिलेत. पहिला आहे अ ने रुपये वीस रोखच स्वतःजवळ ठेवावयास हवे होते व तेच द्यावयास हवे होते. त्यानंतर बी पर्याय आहे अ व ब मध्ये करार होता. सी पर्याय आहे टूथब्रशचे पैसे चेकने देताच येणार नाहीत आणि डी पर्याय आहे अ ने करारच केला नव्हता. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर बी म्हणजे अ व ब मध्ये करार होता. त्यानंतर आहे चाळीसवा प्रश्न. कायदेशीर तत्व दिलंय करार करण्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या गोष्टीबद्दल केवळ काहीच सांगितले नाही ही फसवणूक होऊ शकत नाही. आणि वस्तुस्थिती दिली अ ने ब ला अ ची अज्ञात मुलगी एक घोडा दिला व तो घोडा मनोरुग्ण आहे हे अ ला माहिती होते. अ ने ब ला याबाबत काहीही सांगितले नाही. आणि पर्याय दिलेत ब ही अज्ञ असल्यामुळे फसवणूक झाली असे म्हणू शकते. बी पर्याय आहे अ ने फसवणूक केली. सी पर्याय आहे वडील व मुलीमध्ये करार होऊ शकत नाही आणि डी पर्याय आहे अ ने कोणतीही फसवणूक केलेली नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर डी म्हणजे अ ने कोणतीही फसवणूक केलेली नाही.
विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण कायदेशीर योग्यता व कायदेशीर कारणमीमांसा म्हणजेच legal aptitude and legal reasoning यावरती अतिशय महत्त्वाचे एमसीक्यूज घेतलेले आहे. I hope की तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ लेक्चर अतिशय फायदेशीर ठरला असेल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला रेग्युलरली फॉलो करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला वेळेत मिळत जाईल आणि त्याचा फायदा परीक्षेत तुम्हाला हमखास होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, उद्या पुन्हा भेटूया एका नवीन टॉपिक सोबत. धन्यवाद.